सोनई खुनी हल्ला व थाटे वाडगाव येथील ससाने कुटुंबावरील हल्ल्याचा निषेध. शेवगाव दलित समाजाचे रस्ता रोको आंदोलन. सोनई तालुका नेवासा येथील झालेल्या खुनी हल्ल्याच्या तसेच शेवगाव तालुक्यातील थाटे वाडगाव येथील ससाने कुटुंबावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शेवगाव येथील समस्त दलित समाजाच्या वतीने आज मंगळवारी दिनांक 4 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शहरातील क्रांती चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी पोलिसांना देण्यात आलेल्या निवेदनात सांगितले आहे की या दोन्ही घटनेतील सर्व आरोपींना तत्काळ अटक करून कठोर शासन करावे. तसेच 25 ऑक्टोबर रोजी नेवासा तालुक्यातील सोनई येथे हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चा दरम्यान दलित समाजाविषयी अपशब्दांचा वापर करण्यात आला असून दलित नेत्यांचा सार्वजनिकरित्या अपमान करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेचा तीव्र निषेध यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. सोनई येथील सभेत बीड जिल्हा DPIचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांना शिवीगाळ करण्यात आल्याचा मुद्दाही यावेळी उपस्थित करण्यात आला. आंदोलनातील अनिल सरोदे, प्रकाश तुजारे, कैलास तुजारे, किरण शिरसाट, अनिल मोहिते, विश्वास मोहिते, भाऊराव भारसकर, प्रदीप मोहिते, अजय भारसकर, सचिन भारसकर, विठ्ठल मोहिते, शिवा मगर, अमोल हिवाळे, राहुल मालुसरे, सचिन सरोदे, सुनील सरोदे, भारत सरोदे, मनोज मगर, शरद मोहिते, वंचित बहुजन आघाडीचे शेख प्यारेलाल, बाळू तुजारे, अक्षय मिसाळ, सचिन अदमाने, राहुल भारसकर, दिगंबर भारसकर, नाना मोहिते, सुनील आहुजा, विनोद मोहिते, बहादूर मंडली, कचरू परदेशी, सोमनाथ मोहिते आदीसह अनेक दलित बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव सानप यांनी चोख बंदोबस्त ठेवत शिस्तबद्ध वातावरण राखले. तसेच आंदोलनकर्त्यांनी दिलेले निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव सानप यांनी स्वीकारले.
येथील ससाने कुटुंबावर झालेल्या हल्ल्याबाबत या संदर्भात 8 दिवसापूर्वी शेवगाव पोलीस स्टेशनला या दोन्ही घटनेचा निषेध करण्याकरता व रस्ता रोको करण्याकरता आम्ही निवेदन दिलं होतं. परंतु आज दिनांक 4/11/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता आम्ही पोलीस स्टेशनच्या सहमतीने आणि विचार विनिमय करून आम्ही 10 मिनिटाचा अवधी घेतलेला आहे. या 10 मिनिटांमध्ये आम्ही जे आमच्या भावना आहेत आम्ही व्यक्त केलेल्या आहेत. परंतु आमच्या भावना व्यक्त करीत असताना शेवगाव पोलीस स्टेशनचे PSI Shri Kothule यांनी आमच्या समाज बांधवावर आरेरावेची भाषा करून त्याला उठवण्याचा प्रयत्न केला आहे. याचा अर्थ असा होतो की पोलीस प्रशासन सुद्धा ह्या दलित समाजावर दडपशाही करण्याचं काम हे पद्धतशीरपणे चालू आहे. या संदर्भात शेवगाव पोलीस स्टेशनचे PSI जे कोठुळे हे यांच्या समाजाच्या वतीने मी निषेध करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मी याद्वारे करीत आहे.